नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका व मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद व धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. मालिका विश्वातील नाव गाजवणाऱ्या कलाकारवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचतील. मुरांबा ही स्टार प्रवाह वाहिनीवरील अतिशय लोकप्रिय मालिका म्हणून ओळखली जाते. या मालिकेचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. मुरांबा या मालिकेत अभिनेते शशांक केतकर आणि अभिनेत्री शिवानी मुंडेकर निश यांसारखे बरेच मोठी तगडी स्टार्स टीम आहे, तर अभिनय करतात यामध्ये. तर याच मालिकेत अभिनेते विपुल साळुंके आनंद मुकादम हे पात्र साकारलेलं आहे. नुकताच अभिनेते विपुल साळुंके यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून अभिनेते विपुल साळुंके यांच्या आजीचं दुःखद निधन झालेलं आहे. मुरांबा या मालिकेत आनंद मुकादम हे व्यक्तिरेखा साकारणारे अभिनेते विपुल हे सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. त्यांनी त्यांच्या आजीच्या आठवणीत भावूक पोस्ट शेअर केलेली आहे. आजीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्यांच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी जे आहे ते कमेंट करून त्यांच्या आजीला श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे देखील आपण त्यांच्या आजीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहूयात.